पुन्हा या ठिकाणी अं, एक शेतकऱ्याची जोडी मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, या ठिकाणी विकत घेण्यासाठी या ठिकाणी अं, अं, शेतकरी जमलेले आहे.
लोकांना बोलला सांगा ना नोट काही सांगितलं तर भेले का घेऊ नका बा.
बघा, जोडी बघून घ्या आधी.
आयचा व्हिडिओ आहे.
शेतकऱ्याची जोडी.
हा, त्याच्यात राग थोडी. हा, या बोला ना. हे बाय अरे हो, कास्तकार मी काही हा खुला पाहा रे, दाखव रे पोरा, खुला दाखव. एक एक बैल, एक एक बैल हो, आराम बोल.
मित्रांनो, ही बैलजोडी तुम्हाला दाखवत आहे. सध्या आता या बैलजोडीची या ठिकाणी अं, मालक आणि विकत घेणारे शेतकरी या ठिकाणी आलेले आहे.
हा, पकडा पहा पोरगा.
बघा काय म्हणतात तर ते. narkhedच्या बैल बाजारामध्ये मी आलेलो आहे. जवळपास सकाळचे अकरा वाजलेले आहे. बघूया काय म्हणतात या जोडीबद्दल मालक. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
महा सुनील बोरिवार, कळमगाव.
का कुठले? कळमगाव.
हा जी.
कुठे येते हे?
हे आपला पांढुर्ण्यामध्ये.
पांडुद्यामध्ये. किती सांगितले जोडीचे?
हा जी. जोडीचे पन्नास सांगितलं बा.
पन्नास सांगितले. द्यायचे किती?
द्यायचे आपल्याला पंचेचाळीसले.
पंचेचाळीसले.
हा जी.
अं, मागितली का तुमची जोडी?
हो, चाळीसले मागून राहिले जी.
तर काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं पंचेचाळीसचं म्हणणं आहे जी.
हो का? काय किती दाती आहे बैल?
जाते जमतम झाले जी.
जाती झाली आहे का?
हो जी.
शेतीसाठी आहे का पटासाठी?
शेतीसाठी.
काय काय खातात बैल?
बैल सर्वच काही खाते.
सर्व गावरानी माल आहे का?
हा.
तर मित्रांनो बघा, जोडीचे पन्नास हजार सांगितले आहे भाऊनी आणि पंचेचाळीसला द्यायचे म्हणतात. आता बघूया काय म्हणतात. या ठिकाणी अं, काही अं, विक्रेता आलेला आहे, शेतकरी आले आहे खरेदी करण्यासाठी. सौदा होते की नाही, सर्वांची नजर या ठिकाणी लागलेली आहे.
काय होय?
बोला बोला, देवा घ्यायचे काय म्हणतात.
बस दोन कम होईन त्याच्यात. दोन कम होईन त्या पन्नास मध्ये. हा बोला, पन्नास मध्ये दोन कम होईन म्हटलं भाऊ.
अच्छा, काय म्हणाले ते मग? नाही म्हणतात का?
नाही म्हणते.
ते किती म्हणतात?
ते चाळीस म्हणते.
ते चाळीस म्हणतात का?
हो.
तर मित्रांनो, या ठिकाणी बैलजोडी किंमत पन्नास ठेवलेली आहे आणि भाऊ म्हणतात फक्त दोनच कमी होणार. बैलजोडी तुम्ही पाहू शकता.
जा पुढे.
बैलजोडीचा रंग पहा, रूप पहा, उंची पहा.
पांढरा आहे जी. हा
ठीक आहे. दाती झालेला बैल आहे, जेमतेम दाती झालेला बैल आहे, शेतीसाठी उपयुक्त.
हा, जमतम दाती झाली आहे.
तुम्ही जर शेतकरी असाल तर या narkhedच्या बैल बाजारामध्ये बैलजोडी खरेदी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या पसंतीच्या आणि तुमच्या अं, बजेटमध्ये या ठिकाणी तुम्हाला जोड्या मिळणार आहे. पहा, जोडी पाहून घ्या तुम्ही पूर्ण.
मध्ये बी फोटो काढ.
हा, हे बघा, पहा जोडी पहा पूर्ण.